हे आदरणीय साहेब, आपण दिलेल्या सूचनेनुसार जे गोंदेगावचा जो आहे तो हा अ, नेपियरचा प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहे. आता इथं ह्या शेतकऱ्यांना का नाही म्हणजे अ, हे पूर्ण वरंबा तयार झालेला नाही, व्यवस्थित माती व्यवस्थित लावलेली नाही आहे. बाकी अ, नेपियर अ, आहे. आता एकदम हिरवगार नेपियर आहे हे. अ, चार महिन्याचं अ, म- झालेलं आहे. पाणी वगैरे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे त्यांनी. एकदम अ, बु- हे जे आहे एकदम ठोकर असे झालेले आहेत, पण ग्रीनरी आहे त्याच्यामध्ये चांगली, जाड सरपणा आलेला आहे त्याला. आणि अशा पद्धतीनं त्याच्यातलं फायबर लिग्नाईन जे म्हणतो आपण ते पण त्याच्यात तयार झाले आणि बऱ्यापैकी पाणीसुद्धा, म्हणजे हे काय पाणी गळाले असं हे झालं तरी त्याच्यात पाणी गळालेलं आहे. तर अं, बाकीच्या गोष्टी त्यांना हार्वेस्टिंगच्या अनुषंगानं मशीन चालवताना जे काही म्हणजे थोडंसं आपण वरून चालवतो त्या ह्या सगळ्या गोष्टी टेक्निकल पार्ट जे आहे ते त्यांना समजून सांगितलेले आहेत. एवढ्या अशा पद्धतीने जे आहे ते ही नेपियर आलेलं आहे.
पंधरा ते वीसच्या दरम्यान. सोळा सतरा आहेत.
बर, हो. वीस वीसच्या जवळपास फुटवे आहेत. आण बरं ते.
खाऊन बघायचं आहे.
हम्म.
प्रमाण आहे की वाढायला का?
फायबरचं प्रमाण आहे थोडं अशा पद्धतीनं.
चालतंय.
चालतंय, ठीक आहे.
काय रिकव्हरी चेक करायची काय मशीन नसते का?
नाही, रिकव्हरी नसते त्याचं काही नाही.